नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्व लोकांचे संपूर्ण वीज बिल माफ होणार, सरसकट होणार वीज बिल माफ, शासनाचा मोठा निर्णय, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरसकट होणार वीज बिल माफ, शासनाचा जो मोठा निर्णय आहे तो मोठा निर्णय याबद्दल या ठिकाणी संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सर्व लोकांचे संपूर्ण वीज बिल माफ होणार, येथून नवीन यादीत नाव तपासा. बघा, शासनाचा मोठा निर्णय, M S E D C I L Mafi List. सरकार आपल्या राज्यातील असुरक्षित नागरिकांसाठी दररोज काही ना काही कल्याणकारी योजना आणते. या अंतर्गत उत्तर प्रदेश सरकारने यू पी वीज बिल माफी योजना सुरू केली आहे. या माध्यमातून राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बलांची वीज बिल वीज बिल माफ होणार आहे. नुकत्याच सुरू झालेल्या यू पी वीज बिल वीज माफी बिल योजना दोन हजार तेवीस अंतर्गत तुम्हालाही लाभ घ्यायचा असेल तर आम तुमच्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ महत्त्वाचा आहे. आज आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करता येईल हे सांगणार आहोत आणि या योजनेची पात्रता आणि इतर सर्व महत्त्वाची माहिती या ठिकाणी आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. बघा, वीज बिल माफी योजना तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की यू पी सरकारने यू पी वीज बिल माफी योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे. अशा प्रकारे राज्यातील नागरिकांना आता केवळ आता केवळ दोनशे रुपये वीज बिल भरावे लागणार आहे. अशा प्रकारे जे नागरिक एक हजार वॅटपेक्षा जास्त वीज वापरतात आणि त्यांच्या घरात एअर कंडिशनर किंवा हीटर वापरतात त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. यू पी वीज बिल माफी योजना दोन हजार तेवीसद्वारे फक्त अशा लोकांनाच फायदा होईल जे त्यांच्या घरात ट्यूबलाईट, टी व्ही आणि एकच पंखा चालवतात. कृपया येथे या ठिकाणी कळवतो की बघा, जे लोक फक्त दोन किलोवॅट किंवा त्यापेक्षा कमी वीज वापरतात त्यांना या योजनेचा लाभ मिळेल. अशा प्रकारे जे लहान जिल्ह्यातील किंवा गावातील नागरिक आहेत त्यांनाच या योजनेचा ना लाभ मिळेल. बघा, उत्तर प्रदेशातील आर्थिकदृष्ट्या दुर्बलांसाठी वीज बिल माफी योजना सुरू करण्यात आली आहे. येथे माहितीसाठी आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगतो की या योजनेअंतर्गत पात्र ग्राहकांना वीज बिलात सूट दिली जाईल. राज्यातील गरीब आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या लोकांना सक्षम करणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. बघा, या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे, जसे की वीज बिल माफी योजना सुरू करण्यात आलेला आहे. राज्यातील जे गोरगरीब आहेत त्यांच्यासाठी व त्यांच्या आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या लोकांना सक्षम करणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. यू पी सरकारला या योजनेद्वारे राज्यातील लोकांचे जीवनमान सुधारायचे आहे.
वीज बिल माफी योजनेचे काही मुख्य फायदे. उत्तर प्रदेश सरकारने आपल्या राज्यात यू पी वीज बिल माफी योजना दोन हजार तेवीस लॉन्च करण्याची घोषणा केली आहे. या योजनेमुळे नागरिकांना आता केवळ दोनशे रुपये वीज बिल भरावे लागणार आहे. जर एखाद्या नागरिकांचे वीज बिल दोनशे रुपयापेक्षा कमी असेल तर त्याला फक्त मूळ बिल भरावे लागेल. या योजनेचा लाभ राज्यातील लहान जिल्हे किंवा खेड्यापाड्यात राहणाऱ्या लोकांना मिळणार आहे. ही योजना सुरू करून राज्य सरकारने सरकार सुमारे एक पॉईंट सत्तर कोटी ग्राहकांची वीज बिले माफ करणार आहे. वीज बिल माफी योजनेसाठी अनिवार्य पात्रता काय आहे बघा. उत्तर प्रदेश राज्यातील जे नागरिक यू पी वीज बिल माफी योजना दोन हजार तेवीससाठी अर्ज करू इच्छितात तर अर्जदार हा यू पीचा कायमचा नागरिक असणे आवश्यक आहे. याशिवाय अर्जदाराच्या घरात कोणतेही हीटर नसावे. या ठिकाणी बघा, तुम्ही बघू शकता या ठिकाणी कशा पद्धतीने माहिती आहे बघा. त्यामुळे या योजनेचा लाभ केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांनाच मिळणार असून त्यांच्या घरात फक्त पंखा, टी व्ही आणि ट्यूबलाईट सुरू आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने वीज बिल माफी योजनेसाठी अनिवार्य पात्रता व तसेच या ठिकाणी वीज बिल माफी योजनेचे काही मुख्य पाहे फायदे व तसेच या ठिकाणी वीज बिल माफी योजना एकूणच अशा पद्धतीने M S E D C L Mafi list सर्व लोकांचे संपूर्ण वीज बिल माफ होणार, सरसकट होणार वीज बिल माफ, शासनाचा मोठा निर्णय याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.